खोंडाकडनंच आपल्या दिलेले.
दिलेल्या.
हां.
आणि कधी आणला होता?
शो आदत आहे. शो लागे वर्ष झालं की आणून.
आपा ब्रिडिंगला वापरते का?
नाही नाही, पळायला वापरतो.
काय ब्रिडिंगला कोण वापरा म्हणलं नाही का?
अजून काय तसं कोण बोललेलं नाही, पण बऱ्याच म्हणजे तिकडली जी आली होती ती आपल्या जत भागातली किंवा ह्या तिथे नाही तिकोंडीची, ती बरीचशी होती. ती म्हणली तर आम्हाला जर ह्यो ते आमच्या भागात पण चालतो या, तुम्हाला नको असेल तर आम्हाला सांगा आम्ही, पण आपल्याला पळायला चांगला आहे म्हणून आम्ही ठेवलं.
मग इथं ब्रिडिंगला वापरा म्हणून कोण सांगित नाही का?
हिथं काय नाही कोण म्हणत ब्रेडिंगला वापर का, तर इकडं आपल्याकडं आपली पांढरी जात किंवा अशी ह्या जातीतलं आपल्या इकडं जातीतलं चालतंय, ही जात इकडं चालत नाही जास्त.
बरं.
त्यांना ती मैसुरी बिसुरी असं म्हणते, पण तसा काय शक्यतो मैसुरी बैल नव्हे.
नाही, मैसुरी नाही म्हणून तर तुम्हाला म्हणलं ही ब्रिडिंगला वापरा.
हां, वापरायसारखा बैल आहे. होय, हायच ना.
का मला चुकीच वाटले?
नाही, 100% नाही, हायच बैल चांगला. मला सुद्धा हे आहे तर मी लगेच उगाच मी ठेवले का. आता ही कालवड त्या धनापासून घेतली आपल्या खरसुंडीच्या.
हां.
ही आता भरवली आपल्या त्या बैलाकडं.
दिलेल्या.
दिलेल्या. आता भरवल्या, महिना होऊन गेला.
बरं बरं.
आता बहुतेक काय.
कोणत्या बैलाची कालवडी?
ही त्या धनागिरी कंड घेतली होती खरसुंडीच्या, म्हणजे आता त्यानं कुठनं आणल्या काय त्याला माहीत. बारकी असताना घेतली होती, एक वर्ष झालं बहुतेक, नाही अजून वर्ष झाले याला आणून मी.
बरं.
मला वाटतं 7, 9, 10 महिने झाले असतील जास्तीत जास्त.
आणि बाहेर पटंगणात बांधायची सोय असेल की?
हाय घ्या की तिकडे मुक्त गोट्या संध्याकाळी बांधतो.
संध्याकाळी.
आता आत्मा कशी घेतली त्या मी उन्हाची जरा.
बरं, माझा वगैरे आले नाही अजून?
मग गाबच घालवली.
घालवली?
घालवली घाल त्या बायला गट.
बरं बरं.
आपल्या दिलेल्या.
हां हां हां. बैल डोक्यात बसला आपा.
हो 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 हो. हायच वस्तू चांगल्या अंतरानं मागते, पळतोय बी बैल चांगला.
पळतोय?
हो, आता जातो फेरा तुम्हाला.
किती काढलेत फेरं?
एकच मैदान केलं आम्ही तडवळीचं इथं, त्या मैदानाचाच फेराटा तुम्हाला दाखवतो, बाहेरकडं पळाला.
गटपास?
हा, गटपास.
वय किती आहे आपा त्याचं?
वय मला वाटतं 15-16 महिने असेल.
आणि कोणत्या नावानं बैल ओळखला जातो?
शाहीर.
मैदानात?
शाहीर.
आप्पांचा शाहीर?
शाहीर.
का बत्तीस शिराळाचा शाहीर?
नाही, शाहीर म्हणते फक्त. आता मैदान याकच केलं आपण त्याचं, पण त्यानं अगदी हवाच करून सोड.
मग आप्पा ह्याला पहिऱ्याला बैल कोणाचा?
आहेत आता चांगली पैरे, पैरे येते चांगलं, पैरं असं येते ती की आम्ही पैसे डिपाईत आम्ही घालतो, टेम्पोचं भाडं आम्ही देतो, पाहिजे तर वायदी देतो, असलं पण आम्ही काही तसं हे करीत नाही का, बरोबर नाही. सगळी अशी सवय पाडली तर गोरगरीब बैल कोण पाहिल्याला मी द्यायचं नाही.
आप्पा खरा आहे?
हो, 100%. आम्ही आता मागं लागलेत माझ्या ह्याच्या, तिथं पळाल्या बघितल्यापासून.
काय म्हणून?
बाबा तुम्हाला पैसे देतो, भाडं घालतो आम्ही, तिथं डिपॉझिट भरतो आपण, पण आम्हाला बैल द्या.
बरं.
तसं नसतंय, असला उद्योग करायचा नाही.
तुम्ही देताय का बैल?
नाही, आम्ही देतच नाही तसं, पैसे हे करून देतच नाही. का तर त्यांची बी वस्तू त्या क्वालिटीची पाहिजे पळायला.
हां. हे महत्त्वाचं आहे.
त्यांची बी क्वालिटी. आता पैसे घेतलं तुम्ही, भाडं घेतलं, ते सगळं त्यांचं मान्य आहे आपल्याला.
बरोबर.
त्यांच्या क्वालिटीचा जर ती वस्तू नसली तर ह्या वस्तूचं नुकसान आहे का?
हां. 100%.
आहे की नाही? ह्या वस्तूचं नुकसान आहे.
बरोबर.
म्हणून आम्ही तसला उद्योग करत नाही. चांगला बैल घालायचा, नंबरात राहिल्याशिवाय नाव नाही, त्याचं बी नाव ते आपलं बी.
बरोबर.
पैसे मिळत जातात, कुठल्याही मार्गाने पैसे मिळवायचे नाही, अन्य मार्गाने पैसे कधी मिळवायचे नाही. आणि आमच्या चांगल्या चांगल्या दोस्ती असल्यामुळं आप्पा बिप्पा हे आपले रेठरेचे किंवा जावेद मुला म्हणा, हे असे चांगले चांगले आमचे मित्र आहेत सगळी पहिली जुनी. पण आम्ही असं शब्द टाकला तर आम्हाला कवा बी बैल द्या. मग आपण जरी असं करतोय असं समजल्यावर ती काय म्हणतील, ती बी असलं करीत नाही.
बरोबर बरोबर.
आज रोजीपर्यंत पहिलवान आप्पा आहेत की नाही, अंधा पहिलवान रेठरे, आजपर्यंत तिने असला का धंदा केला नाही.
हां, रेट रेट. हां. आप्पा, पर्याय काय मग?
पर्याय हाच, चांगलं.
समजा आता एखाद्याच गरिबाचं वासरू त्याला पळवायचा, रुटीन लावायचं आहे,
आता गरीबाला कसं आहे, असं मैदानातच पळत पळत त्याला ज्या वेळेला नजरेत येईल, एखाद्याच गरीबाचा असून दे दुसऱ्या, त्याच्याबरोबर ज्या वेळेला तो खोंड पळाल्याला बघितलेला असला माझ्यासारख्यानं तुमच्यासारख्यानं, तर मग ती पायऱ्या ऑटोमॅटिकच होती मैदानात त्याला बघितल्यावर.
त्याला काय पर्याय सुचवाल? हां. हं. मैदानात होतोय.
त्यामुळे असंच वर जाते. आता घरणिकेचा राजा नाही, त्यांच्यापाशी काय ते पैसे देऊन पायऱ्या करत होती का काय, ते असंच त्याला बघितला ना.
हां.
आणि मोठ्या गाड्या टॉपच्या मारायला लागल्यावर ते ऑटोमॅटिक पायरी ती टॉपचीच तिकडे जायला लागली ती, की आम्हाला पायऱ्याला द्या म्हणून.
बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे ही पद्धतीनंच तुम्ही ज्याच्या वर जाशीला त्यावेळेलाच तुम्हाला किंमत.
बरोबर. बरोबर.
असं पैसे देऊन किंवा काय असं किंमत नाही.
मग ती पद्धत चुकीची राहते.
चुकी चुकी 100%.
वळण चुकीचं लागतंय.
हो हो हो. आता आदत आहे ना कोण केवढा आहे बघायला, आणि लय रागाचा नाही.
आप्पा, बैल बेण्याला वापरा.
हां,
बेण्याला वापरा, वासर कडवाट होणार, जातीची होणार, जी मार्केटला पाहिजे ती होणार.
हो हो, होणार होणार 100%.
हो. हा खिलार क्रॉस आहे, म्हैसूर क्रॉस नाही.
हो, होय.